ॐ भक्तानुग्रहकातराय नमः नमः.
पाणी चालू आहे का?
मस्त दिसते ना?
ॐ भक्ता.
रविवारची सकाळ आहे ही आणि ब्रेकफास्टची वेळ आहे. ब्रेकफास्टमध्ये आज उपमा बनवला होता. खूप दिवसांनी हा रव्याचा उपमा बनला आहे घरी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आमच्याकडे तुम्हाला दिसतच असेल, रविवार आहे, दुपारची वेळ आहे, 1 वाजता आहेत आणि स्लो सायकलिंग, रांगोळी आणि बाकीच्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहेत. तर त्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आणि संध्याकाळी आमची केपीची जत्रा आहे. तर हो, चक्क या पोडियम खाली जत्रा भरते आणि मी हे सगळं ब्लॉगमधून शेअर करणार आहे. तर ब्लॉगा कंटिन्यू बघत राहा.
चला, अगदी वेळ न घालवता पटपट मी तुम्हाला रांगोळी कॉम्पिटिशनमधल्या आजच्या सगळ्या रांगोळ्या दाखवणार आहे. एकापेक्षा एक असे छान विषय यांनी घेतलेले आहेत आणि बघू शकता, सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यू स्त्रियांच्या हा टॉपिक आहे. खूपच छान रांगोळी काढलेली आहे आणि जिनं काढली आहे ना तिच्या सासूबाईंनी हा मोर काढला आहे. ही रांगोळी आणि हा रांगोळीचा विषय हा सुद्धा सध्या खूप गरजेचा विषय आहे. आणि ही आहे गौरी, गणपती आणि बाप्पाची रांगोळी, इथे बघू शकता. तर अशा पद्धतीनं या कॉम्पिटिशनमधल्या सगळ्याच रांगोळ्या अगदी सुंदर होत्या. आणि ही जी रांगोळी आहे ना, इथे मी मदत केली होती थोडीशी टिपके द्यायला. मला रांगोळीमध्ये इतका इंटरेस्ट नाही आहे. आणि हा बघा डुग्गू, साईड बाय साईड मुलांची ड्रॉइंग कॉम्पिटिशन सुरू होती.
चला, चालू झाली आहे स्पर्धा, चालू झाली आहे. आर्यन खर्डे जिंकलेला आहे. आर्यन, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. स्लो सायकलिंगला मुलं फास्ट फास्ट येत आहेत. स्लो सायकलिंग जमत नाहीये. थांब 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 थांब, तू खेळणार आहेस?
हो, करणार आहे.
प्रितिश गेला ट्युशनला, थांबणार म्हणत होता बिचारा, त्याला पप्पांनी जबरदस्ती पाठवला. खेळ, बेस्ट ऑफ लक आहे. अरे बटी स्लो आहे रे, स्लो. ए साईडला मारे. हा थांबला, हा आउट झाला, आउट झाला हा. ए, आता जाऊ शकतोस.
बायटर रोलचा रोल घेण्यासाठी मी निघाली आहे. प्रितीशला आम्ही ट्युशनला घेण्यासाठी आलो आहोत, दोघंही आलो आहोत.
प्रीतीचा कॉल आलेला आणि प्रितीश म्हणतोय नवीन शॉप ओपन झालंय रोल्स मॅनिया.
Roll mania.
हां, त्याला काही आयडिया नाही आहे मी रोल घेऊन आली आहे म्हणून. पाप ग लेकरू माझं, गरीब आहे. आलं आलं आलं. कशाला?
रोल्स मेनियाला इकडे नवीन झालंय.
कुठला? तुला असं साधा खायचंय का पनीर चीज रोल असं?
पनीर चीज रोल जे आहे ते.
आ? समोर बघ.
पनीर चीज तिथनच घेतलाय काय?
<laughs> नाही, तुझ्या फेवरेट ठिकाणावरून. बायटर रोल, बायटर रोल.
व्हेज आहे का? व्हेज आहे का?
हो.
बस बस लवकर.
लगा लेकरू खुश झालं. तिकडे बघ की तिथं बोर्ड लावलाय बायटर रोल, इथं चेंज, इथं
त्याला माहिती आहे,
माहिती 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 मला.
शिफ्ट झालंय.
त्यानं आणला तुला आता.
त्या दिवशी मीच आणलेलं आहे ती.
हा मग तरी पण तुला रोल मॅनियाचा का हवा होता?
आता नवीन झालंय.
हा माहिती होतं घरी गवारीची भाजी आहे आणि चपाती आहे, तो काही खाणार नाही. आणि लेकरू उपमा खाऊन गेले सकाळी.
एवढं भूक लागलं.
हा सगळे मुलं सोसायटीतली खेळतायत खाली आणि हे गेले क्लासला.
लय वाईट आहे तुम्ही.
नाही नाही वाईट नाही, जेईची तयारी आहे ही.
तू तू जायचं नव्हतं मला आज.
बघ वाईट वाटलं म्हणून मी तुला न सांगता रोल घेऊन आलीये बघ.
ठीक आहे, जाऊ दे.
चला गरम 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 गरम.
प्रितेश, ते तेवढं मला बनवून then, संपून टाकतो.
प्रितिशला घेऊन आलो ट्युशनमधून आणि थोडंसं चहा पाणी झाल्यानंतर आजचा संध्याकाळचा स्वयंपाक नव्हता, कारण जत्रेमध्ये स्टॉल लागणार होते ना, तर तिथंच विकत घेऊन खायचं म्हणून मग बाथरूम डीप क्लिनिंगला काढलं आहे आणि वरच्या टाईल्स मी क्लीन करणार, प्लॅटफॉर्म मी क्लीन करणार, वॉश बेसिन मी क्लीन करणार आणि मग आहो मात्र कमोड आणि खालची टाईल्स घासून देणार. असं आम्ही काम डिवाईड केलं होतं दोघांनी. तर छान टकाटक झालं आहे बाथरूम अगदी.
मी बाथरूम घासतोय आणि आता वाजतायत 6:10. बाहेर मी दाखवते, चला बघा केपीच्या जत्रेची तयारी चालू झाली आहे. वा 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 वा, हे बघा ट्रॅम्पोलिन लावतायत.
लहान मुलांसाठी वेगवेगळे गेम्स आहेत हे आणि त्याचीच तयारी सुरू आहे. हे बाहेरचे वेंडर आलेले आहेत, आपला आपला सेटअप सेट करतायत ते आणि खरंच खूप भारी असतं हे सगळं. आणि तिसरं वर्ष आहे हे आता आमच्या सोसायटीमध्ये ही अशी छोटीशी जत्रा मेला म्हणू शकतो आपण.
अरे बघ बघ, म्हणून नाही, आला मध्ये म्हणून मी सोडलं नाही तर मारलं असतं बरोबर. मस्त आहे की, अजून काय पाहिजे?
सोसायटीतील मेंबर्स आणि काही बाहेरचे बिझनेस ओनर्स त्यांनासुद्धा इन्व्हाइट केलं होतं आणि अशी मिळून सगळ्यांनी हे स्टॉल लावले होते. तर इथे बघू शकता ज्वेलरीचा खूप सुंदर असा हा स्टॉल होता. I think ज्वेलरीचे 3 स्टॉल होते आणि तिन्ही ठिकाणी ज्वेलरी खूप सुंदर सुंदर मिळत होत्या. खाण्याचं बघाल तर खूप काही व्हरायटी होती. इथे बघू शकता स्मोक बिस्किट होतं इथे. हे मुलांसाठी खूपच छान अट्रॅक्शन होतं हे.
<laughs> अंधारात दिसत नाही तुम्ही, पुढे या. केपीच्या जत्रेसाठी आम्ही रेडी झालोय.
चला चला जत्रेला चला. किती पैसे पाहिजे तुला?
त्या 350 रुपये घेतलेत सोबत.
50 रुपये, 50 50 रुपये.
जत्रेला जायचंय बरी का. आम्ही तुम्हाला दाखवली ना तयारी. प्रितीश गेला होता खाली शूट करायला.
हे धर, ऐश ऐश करो.
हा माझेच पैसे आहेत हे, हे माझेच 50 रुपये मला दिलेत ऐश करायला. तर एवढ्यातच मी ऐश करणार आहे. घ्या. आणि जायचंय अगोदर प्रियाकडे.
लाईशी सुकरायचं, बारीक करायचं, त्याला पावडर बनवायची त्याच्यातनं.
आम्हाला सोडून आली आहे पोरगी आणि आम्ही वरती वरती विचारायला गेलोय कुठे आहे आरू, कुठे आहे.
300 रुपये.
ए मला 50 रुपये मिळाले तर तुला 300 रुपये मिळाले.
तुला का जिज्ञासा?
प्रियाने आज सत्यनारायणाची पूजा ठेवली होती म्हणून आलो आहोत आम्ही आज तिच्या घरी.
पंडितजी, गुरुजी
थोडं दे, एवढं नको. कमी कर. घ्या, घ्या. अरे कमी कर.
घ्या हो.
समजून जा.
घरी आल्यावर ही ईश्वरी मला ठोके का देत असते का? आज पण मारली बघ मला ही. हो मारली बघा धनी, मारली बघा ही मला.
म्हणजे एवढं मारली.
तिकडे मारलं पण लागलं इकडे ना.
नाही बाळ कसं करते कम्प्लीट? मारलं तुला.
आज जरा हळू मारले, पण आज जरा असं हळू मारले.
याच्यासाठी मारली की काल गप्पा करत होती, सकाळी येते, सकाळी येते. काल गप्पा करत होती, सकाळी येते, सकाळी येते, आणि आज बघ. हो.
ती मला व्यवस्थित ओळखते. तिने सांगितलं होतं की नाही अपेक्षा करू नका, ती येणार नाही उद्या.
मी ऐकलंच नव्हतं ते.
सांगितलं होतं तिनं. कविता, मुलांची ओळख करून दे. हा मोठा का? बघू इकडे बघ रे, इकडे बघ. नाव काय याचं? नाव काय? नाव सांग ना. नाव काय याचं?
दत्ता श्रीकांत
दत्ता. अरे वा, चांगलं नाव ठेवले आईने. आणि हा छोटा का? कसली गोड आहेत पोरं तुझी. काय नाव आहे? अरे वा, मी शुभांगी. हा.
माझ्याकडे जी हाऊस हेल्पर येते कविता, ती आहे ही आणि तिची दोन गोंडस मुलं. तर हा छोटा शुभम तर मला फारच आवडला.
हा का? मी तुम्हाला नाही ओळखलं.
त्यांच्या वर्षा दिदीच्या घरी, परत संध्या दिदीच्या घरी येत नाही कामाला.
हा का? Okay okay. मैत्रीण आता पहिला मारून झाले, आता लाडू भरवतीये. अशा मैत्रिणी पाहिजेत. बघू.
प्रियाने खूप छान लाडू, खूप छान लाडू केले माझ्या प्रियाने.
ही ईश्वरी आहे बरं का.
हो, हाय.
तसं तुम्ही हिला पाहिलं बऱ्याचशा व्लॉग मध्ये. आणि खरंच झोप आली ग सकाळी, उठून झोपले पुन्हा.
झोपा ते माझ्यातला नाही खायचा.
पण चांगला झाला, चांगला झाला, टेस्टी झाला.
माझ्या लाडू नाही बघायचं.
नाही घेणार, तुझं नाही घेणार.
आज सकाळी 7 वाजता अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम होता सोसायटीमध्ये खाली आणि मी त्याला येते म्हणून सांगितलं आणि आले नाही म्हणून ईश्वरी भांडत होती, कारण रात्री झोपायला खूप लेट झालं, त्यामुळं उठता नाही आलं लवकर.
अरे मला ना खरं सांगते, मी भीत भीत शूट घेते माहितीये, आवडतं नाही आवडतं. Thank you Rupali, thank you, thank you. Love you Rupali, love you. असं मला खूप रेअर भेटतात ग. ही आमची सविता बघ ना कशी लाजते मी कॅमेरा चालू केल्यावर, अशी पळून पळून जाते.
प्रियाला माझं घर आवडतं आणि पर्सनली मला प्रियाचं घर खूप आवडतं. तर तिचं हे असं सुंदर घर आणि ही खूप छान अशी सुंदर पूजा.
बापरे, सॉलिड सही. अगं आशा, संपलं सगळं? स्मोक बिस्किट ओ बनवा आम्हाला पण एक. 30 रुपये, 30 रुपये. काय करतात बघ. घे. पुढे मागे हो, मागे हो. एक खाना खाना प्रितीश, बघूया कसं होत आहे.
खाण्यामध्ये इतके सारे पदार्थ होते की काय खायचं हे ठरवत ठरवत शेवटी मासवडीच्या इथे आम्ही थांबलो आहोत आणि ही मासवडी एन्जॉय केली. छान होती, टेस्टी होती. आणि मी जी काही इयरिंग घेतली होती ना, त्यातली एक इयरिंग माझ्याकडून हरवली पण होती या जत्रेमध्ये, तर तीच मी शोधते इकडे आणि फायनली नंतर मला ती सापडली.
थोडा थोडा तरी दम काढायचा.
इयरिंगमधली एक इयरिंग हरवली म्हणून मी दुसरी आरूला ॲज अ ब्रेसलेट घालायला दिली होती, पण दुसरं सापडल्यानंतर तिनं ते मला रिटर्न केलं.
तर 13, 80 मायनस 13 येतं 67.
प्रीतीसोबत हा आहे शांतनू. सुरुवातीला व्हिडिओमध्ये जी ईश्वरी पाहिली तिचा मुलगा आणि तोही 10thला आहे. ही मुलं साईड बाय साईड बिग बॉसही पाहतायत आणि मॅथ्ससुद्धा सोडवत आहेत. तर हे असं आहे. आम्हीसुद्धा यांच्यासोबतच इथे बिग बॉस पाहायला बसलो होतो आणि मध्येच ॲड लागली ना की हे असं एक्झाम्पल सोडवायचं यांचं सुरू होतं. काही सिरियसली अभ्यास वगैरे नाही आहे बिलकुल.
Is equals to 4.
अरे बिग बॉसचं काय झालं पुढे? बिग बॉस आम्ही पीसीवर बघतोय आज आणि आमच्यासोबत आहे शांतनू, प्रितीशचा मित्र. आणि बिग बॉसमध्ये ॲड लागली आहे तोपर्यंत हे मध्येच Maths सोडवत आहेत.
25 plus 36.
इतके सिरियसली आमची दहावी सुरू आहे बरं का.
25.
61.
की बिग बॉसमधून वेळ मिळालाच मिळालाच ॲड लागल्यानंतर, तर आम्ही लगेच साईडला टॅब ओपन करतो दुसरी आणि मग आम्ही मॅथ्स सोडवतो.
57.
कशी होती जत्रा मग
कसं काय 57?
मायनस तिकडे.
शांतनु? जत्रा कशी होती आपली केपीची?
हो, मस्त.
मस्त होती ना?
ए, बिग बॉस लागलं.
चला, मॅथ्स बंद, बिग बॉस सुरू झालेला आहे.
काय हे?